आदरणीय जयंत पाटील साहेब, माजी मंत्री अनिलजी देशमुख साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ही शिवस्वराज्य यात्रा आज सुरू झाली, त्या शिरूर लोकसभेचे लोकप्रिय खासदार अमोलजी कोल्हे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते आझमभाई पानसरे, प्रकाशप्पा मस्के, जगन्नाथ बापू शेवाळे, अध्यक्ष युवकांचे मेहबूबभाई शेख, विद्यार्थी अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष तुषारजी कामटे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य माजी महापौर मोहिनीताई लांडे, सर्व आजी माजी नगरसेवक, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, पक्षाचे सर्व कार्यकर्ते, समोर उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, तरुण मित्र आणि वडीलधारी, या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने आपण भोसरी विधानसभेमध्ये ही आज सभा घेतोय. सकाळी आदरणीय जयंत पाटील साहेबांनी, कोमल अमोलजी कोल्हे साहेबांनी आणि अनिलराव देशमुख साहेबांनी आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थित या यात्रेची सुरुवात केली. आज ही यात्रा होत असताना आज आपण maharashtra मध्ये maharashtraचं जे महायुतीचं सरकार आहे यांनी जो प्रचंड भ्रष्टाचार केलाय, प्रचंड चुकीची कामं केलीत आणि maharashtraच्या स्वाभिमानाला धक्का लावलेला आहे आणि म्हणून हा विषय जनतेपुढे नेण्याचा प्रयत्न आदरणीय सर्व नेते मंडळी आपली राज्यभर करणार आहेत आणि या दौऱ्याची आज सुरुवात झालेली आहे. आणि हा दौरा तीन टप्प्यामध्ये होत असताना भोसरीमध्ये येताना आता तुषारजी कामठेंनी अनेक गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी केला. जसं राज्यामध्ये चुकीचं काम झालं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा त्या प्रचंड चुकीच्या कामाचा कळस झालेला आहे. या महापालिकेची पूर्वी नगरपालिका असताना जयंत पाटील साहेब याची श्रीमंत नगरपालिका म्हणून आमच्या महापालिकेची ओळख होती. अशा खंडातली श्रीमंत महापालिका दुर्दैवाने आज या पिंपरी चिंचवड महापालिकेची ओळख सर्वात भ्रष्टाचारी महापालिका म्हणून झालेली आहे आणि याला कारणीभूत या मतदारसंघाचे आमदार, पिंपरी चिंचवड शहरातले आमदार याला कारणीभूत आहेत. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये पिंपरी चिंचवड शहरातल्या जनतेने हे निश्चय केलेला आहे की आपल्याला पिंपरी चिंचवड शहरातले तिन्ही आमदार हे महाविकास आघाडीचे निवडून आणायचे आहेत आणि त्या दृष्टिकोनातून लोक या ठिकाणी एकत्र आलेत. एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचं कारण हे आहे साहेब की लोकांची ही भावना आहे की आता पिंपरी चिंचवड शहरामध्ये परिवर्तन करायचंय. आपल्या काळामध्ये पिंपरी चिंचवड शहराला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम आदरणीय यशवंतराव चव्हाण असतील, आदरणीय पवार साहेबांनी या शहराला एक वेगळी ओळख निर्माण केली. ही औद्योगिक नगरी maharashtraमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम या नगरीमध्ये उभं केलं. कारखानदारीला पोषक वातावरण निर्माण करण्याचं काम आपल्या नेते मंडळींनी केलं आणि भविष्य नंतरच्या काळामध्ये या ठिकाणी हिंजवडी I T park आणून आदरणीय पवार साहेबांनी आपल्या महापालिकेची पिंपरी चिंचवड शहराची ओळख ही जगाच्या नकाशावरती नेली. आज या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये देशभरातनं लोक नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने येतात आणि या महापालिकेच्या या शहरामध्ये सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतात. त्याच्या मागे मुख्य कारण आदरणीय पवार साहेबांचं जी दूरदृष्टी आहे, दूरदृष्टीतनं साहेबांनी जे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम उभं केलंय त्याच्यामुळे हे घडतंय. परंतु दुर्दैवाने आज या मागच्या साडेसात वर्षामध्ये पिंपरी चिंचवड शहराची आणि विशेषतः भोसरी विधानसभेची अतिशय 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 चुकीची कामं या तिन्ही विधानसभा मतदारसंघाने, भोसरी विधानसभा हा तुलनेने पिंपरी चिंचवड विधान पिंपरी आणि चिंचवडच्या पेक्षा मागे राहिला. त्याचं कारण इथलं नेतृत्व आणि या नेतृत्वाने अतिशय चुकीच्या पद्धतीने कामं केली. त्याच्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातल्या जनतेने आज निश्चय केलेला आहे की या ठिकाणी महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे आहेत. आणि आज तुषार कामठेंनी जो मागणी केली, परंतु आमची सगळ्यांची भूमिका आहे उद्याच्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणूक होणार, त्याच्यामुळं आज या तिन्ही विधानसभेमध्ये आपण जे उमेदवार द्याल त्या उमेदवारांच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभे राहू आणि या तिन्ही विधानसभेमध्ये आपले उमेदवार निवडून निवडून आणू अशा प्रकारचा विश्वास मी या निमित्ताने आपल्याला देतो. आणि जे काही स्वप्न आदरणीय पवार साहेबांनी पाहिले, आपण सर्व नेते मंडळींनी पाहिले, ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आम्ही पिंपरी चिंचवड शहरातले सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे करून दाखवू आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या जनतेला जशा पद्धतीचा विकास अपेक्षित तसाच विकास आम्ही या ठिकाणी करू. कारण आम्ही सगळे काम करणारी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना आमचा व्यवसाय हा राजकारण नाहीये. आम्ही व्यवसाय करताना आमचे व्यवसाय वेगळे आहेत, पण साहेब दुर्दैवाने या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काही लोकांनी राजकारण हा व्यवसाय केला, त्याच्यामुळे या पिंपरी चिंचवड शहराची प्रचंड अधोगती झालेली आहे. आत्ताच काही दिवसापूर्वी प्रचंड पाऊस झाला आणि या पावसामध्ये अनेक रस्ते त्या ठिकाणी खड्डेमय झाले. त्याचं कारण या शहरामध्ये जी निकृष्ट दर्जाची कामं केली गेली आणि त्या ती कामं जी झाली त्या इथल्या नेतृत्वाच्या आशीर्वादामुळे झाली. त्याच्यामुळे ह्या सगळ्या कामाची जबाबदारी त्यांची आहे. या शहरामध्ये प्रचंड प्रत्येक ठिकाणी पाणी गेलं. आमच्या घरकुल सारख्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाणी अक्षरशः नदीपात्र त्या ठिकाणी तयार झालं आणि नागरिकांना प्रचंड त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागला. त्याला हे नेतृत्व जबाबदार आहे. आणि महापालिकेमध्ये जे अधिकारी काम करतात, आयुक्तांपासून सगळे अधिकारी त्या ठिकाणी काम करत असताना प्रशासनाचे अधिकारी या सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करतात. त्याच्यामुळं अतिशय चुकीच्या पद्धतीचा कारभार या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून होतोय. पाच वर्ष नगरसेवक होते, परंतु अडीच वर्ष झाले आज महापालिकेला नगरसेवक नाहीत आणि हे सगळं पाप या सत्ताधाऱ्यांचं आहे. त्याचं कारण असं, नगरसेवक नसल्यामुळे यांना यांची पोळी लाटता येते, यांचा स्वतःचा फायदा त्या ठिकाणी करता येतो आणि म्हणून या ठिकाणी नगरसेवक हो-, होऊ दिले जात नाही. त्याच्यामुळं माझी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आणि सर्व नागरिकांच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे, या विधानसभेमध्ये शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार येणार याच्याबद्दल कोणाच्या मनात तीळ मात्र शंका नाही. आणि साहेब, आमची सगळ्यांची आपल्याला विनंती आहे, जसं आपलं सत्ता बदल होईल त्या ताबडतोब सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताबडतोब घेण्यात यावा, जेणेकरून लोकांना जे काम अपेक्षित आहे ते काम, नागरिकांना जे अपेक्षित आहे काम या ठिकाणी होईल, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. अधिक न बोलता आपण जो काही प्रयत्न सुरू केला आहे आणि मला खात्री आहे maharashtraच्या स्वाभिमानासाठी ही जी यात्रा आपण सुरू केली त्याला निश्चितपणे maharashtraतली जनता याला प्रतिसाद देईल. आज समाजातला कुठलाही घटक, maharashtraतला कुठलाही घटक, मग तो शेतकरी असो, कामगार असो, कुठल्याही समाजातला घटक असो, हा त्या ठिकाणी समाधान नाही, कारण यांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे त्याच्यामुळं लोक असमाधानी आहेत आणि लोकांनी बदल करण्याचा निश्चय केलेला आहे. आज लाडकी बहीण योजना आणलेली आहे, परंतु त्याच्यातनं maharashtraची जनता भुलणार नाही. लोकांना माहिती आहे हे फक्त इलेक्शन पुरतं गाजर आहे, त्याच्यामुळे लोक अशा छोट्या गोष्टीकडे भुलणार नाही आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खासदार अमोलजी कोल्हे साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, देशमुख साहेब, आपण सगळ्यांनी जो हा प्रयत्न चालू केला त्या प्रयत्नाला निश्चितपणे यश मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो व्यक्त करतो आणि आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय राष्ट्रवादी.
यानंतर विनंती राहील क्रियाशील भारताचे कृतिशील खासदार, शिवनेरीचे शिलेदार.